हरिओम. सुरत सुख सूक्ष्म सुघोष सुखद सुहृत मनोहर जितक्रोध वीरबाहुर्विदारणः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक बासष्ट आणि नाम आहे चारशे पंचावन्न. सुव्रत. शुभव्रत असलेला. सु म्हणजे चांगला, पवित्र, व्रत म्हणजे वसा, नेम, नियम, संकल्प, प्रतिज्ञा, उपासना, विशिष्ट पर्व. आषाढी देवशयनी एकादशीला चातुर्मास सुरू झाला. ही तर व्रतवैकल्यांची पर्वणीच जणू. भगवंत चार महिने ध्यानावस्थात असतात, हेही ते सुव्रतच आहे. जसे कोणत्याही कार्याचे नियोजन करताना आपण काही काळ शांत बसतो, तद्वत भगवंताचे चातुर्मासाचे सुव्रत आहे. विशिष्ट प्रयोजनासाठी त्या त्या देवतेला प्रसन्न करण्यासाठी केलेला संकल्प व्रत अर्थातच तो शुभदायी असावा. धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक भान असावे. सत्यसंकल्पाचा दाता नारायण. सर्व करी पूर्ण मनोरथ. येथे अलंकार शोभती सकळ, भावय बळ फळ इच्छेचे ते. अंतरीचे बीज जाणे कळवळा, व्यापक सकळा ब्रह्मांडाचा. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळघडी आल्याविण. माझे मनोरथ पूर्ण करी देवा, केशवा माधवा नारायणा. माझे मनोरथ पूर्ण करी देवा. अनाथांचा अनाथ होसी तू दयाळा, किती वेळोवेळी प्रार्थू आता. नामा म्हणे जीव होतो कासावीस, केली तुझी आस आता बरी. संकल्प म्हणजेच मनात उत्पन्न झालेला पहिला तरंग, विचार, उच्चार, भावना. आपण खूपदा म्हणतो माझे अंतर्मन मला ग्वाही देतंय, कारण तो आत्म्याचा हुंकार असतो. आपण त्यावर चरविचरण झाल्यास होतो तो विकल्प, संपूर्ण विपरीत क्रिया. आपण नेहमीच उदाहरण पाहू, एकोहम बहुस्याम प्रजायेय. हा विचार, लाट, तरंग, हुंकार परमात्म्यात आला आणि मग सुहृतने ही सुंदर चराचर सृष्टी ब्रह्मांड निर्माण केली. श्वासागणिक अनेक ब्रह्मांड प्रसवली. अशा सुहृत श्री विष्णूंच्या कृपेनेच आपणही सुहृत होण्याचा प्रयत्न करू.
चारशे छप्पन्न. सुमुख. सुमुख म्हणजे प्रसन्न मुख असलेला भगवंत शिव गणेश, पवित्र शुभवदन. अधरम मधुरम वदनम मधुरम, ज्याचे रूप गुण अवयव सर्वच मधुर आहे. जसे सुमुख पाहण्यासाठी गोकुळातील गावंढळ वाटणाऱ्या गोपी भल्या पहाटे यशोदेच्या गवाक्षातून सुमुख लल्लाला पाहण्यासाठी आतुर झालेले असत, तर संध्याकाळी त्याला भेटण्यासाठी कातर झालेले असत. दिवस रात्र उठता बसता खाता पिता काम करताना सुमुखाच्या आठवणीत रमून जात. महादेव गोसाव्याचे रूप धारण करून गोकुळात लल्लाच्या सुमुखाच्या दर्शनाला ताटकळत उभे राहिले. आपल्याकडे शुभ कार्यासाठी बाहेर पडताना सुमुहूर्तावर सुवासिनी त्या व्यक्तीला औक्षण करीत व सुमुख भगवंताकडे त्याच्या विजयासाठी दान मागत. आपली दिवसाची सुरुवातच आपण कशी करतो? कराग्रे वसते लक्ष्मी करमुले तो गोविंद प्रभाते करदर्शनम असे म्हणून करतला एकमेकांवर घासून उत्पन्न झालेली ऊर्जा नेत्रांना लावतो, जेणेकरून माझे नेत्र, हात इत्यादी सर्व इंद्रियांवरती लक्ष्मी, सरस्वती, भगवंत यांची कृपा व्हावी. असा सुंदर संस्कार आपल्याकडे आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, सावळे सुंदर रूप मनोहर राहो निरंतर उदयी माझे. सुमुखचे रूप ध्यानासाठी आठवावे. प्रसन्न वदनांभोजम भागवत अठ्ठावीस तीन तेरा. भक्त प्रल्हाद, ध्रुव बाळ, योगी, तपी, साधक, मुनी, भक्त इत्यादी सर्वजण सुमुखचे ध्यान करतात. अशा सुमुख श्री विष्णूंना आळवण्याचा प्रयत्न करू. चारशे सत्तावन्न. सूक्ष्म. सूक्ष्म म्हणजे अत्यंत सूक्ष्म, सूक्ष्माति सूक्ष्म, सहज न भासणारा, अबोध गहन आत्मा. पंचमहाभूतांपासून निर्माण झालेले प्राणी स्थूल धर्म टाकल्यावर सूक्ष्म रूपाने यात राहतात. बहिरंतस्य भूतानामचरम चरमेव च सूक्ष्मत्वात् तद्विज्ञेयम दूरस्थम चांतिके च तत्. जे भूतमात्रांच्या बाहेर आहे, आत आहे, ते अचर आणि चरही आहे. सूक्ष्मत्वामुळे पूर्णपणे जाणण्याला अशक्य आहे. तसेच ते दूर आहे व समीपही आहे. गीता तेरा पंधरा. अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. हे आत्मतत्व इतके सूक्ष्म आहे की अगदी अणुरेणूपेक्षाही थोकडे म्हणजे अगदी सूक्ष्म छोटे आहे. आणि पाहायला गेलो तर आकाशापेक्षा देखील व्यापक आहे. आणि ही अनुभूती संत तुकारामांना येते, म्हणून तर ते म्हणतात की तुका आकाशा एवढा, एकाच वेळी अणुपेक्षा लहान, आकाशा एवढा व्यापक असे द्वैत ओवीतून दिसते. तुकाराम एक व्यक्ती म्हणून अगदी नगण्य सामान्य जीव, म्हणून अणुरेणू या थोकडा, पण आत्मज्ञानाने ब्रह्मज्ञानाने आकाश व्याप्त होतो.
त्यांना स्थूलातील सूक्ष्म अव्यक्त आत्मा जो जगदात्मा सर्वत्र नटलेला आहे तो दिसतो. योगशास्त्रात स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण असे चार देहाचे वर्णन व अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय अशा पाच कोशांचे वर्णन येते. आत्मा आपल्या सूक्ष्म शरीराने स्थूल देहातून कोणा एका द्वारातून बाहेर पडतो तेव्हा निश्चेष्ट झालेल्या देहाला कलेवर म्हणतात. योग, भक्ती, ज्ञान, गुरु कृपेने या सच्चिदानंद सूक्ष्मला जाणता येते. तर मग अशा श्री विष्णूंच्या सूक्ष्मचे ध्यान करू. चारशे अठ्ठावन्न. सुघोष. वेदरूप सुंदर वाणी असलेला, सु म्हणजे पवित्र, शुभ, घोष, घोष म्हणजे आवाज, निनाद, गजर. ब्रह्मदेव जन्मस्थानी कमळावर बसून सृष्टीरचना करण्याच्या इच्छेने विचार करू लागले, पण त्यांना काही दृष्टी प्राप्त झाली नाही. त्यांना तप तप असे दोन वेळा ऐकू आले. तेव्हा मला कोणीतरी तप करण्याची आज्ञा केली आहे असे समजून त्यांनी तपाला प्रारंभ केला. त्यांनी दिव्य एक हजार वर्षापर्यंत एकाग्र चित्ताने तपश्चर्या केली, पण ते सर्व लोकांना प्रकाशित करण्यास समर्थ झाले. वाल्या नामघोषाने रामायणकार महर्षी वाल्मिकी झाले. सृष्टीतील ओंकार सुघोष प्रधान आहे. या उच्चारात तिन्ही देवांचे जन्मस्थान आहे, त्यामुळे सर्व मंत्र ओमच्या उच्चाराने सुघोषित होतात. नकुलस्य देवस्य सुघोष मणिपुष्पको, गीता एक सोळा. महाभारतीय युद्धात शंखनादाला विशेष स्थान होते. सज्ज झालेल्या प्रमुख भीष्माचार्यांनी प्रथम शंखध्वनी केला. नंतर भगवंत व अर्जुनाने आपल्या शंखनाद केले. पाठोपाठ नकुलाने सुघोष तर सहदेवाने मणिपुष्पक नावक नामक शंख वाजवले. सदोदित नामघोष जयघोष करावा. मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. नाद लय गायन नृत्य अशा भक्तिरसात भक्त पंढरीच्या वाळवंटात तल्लीन होतात. मीरा, राधा, गोपी या लोकलज्जा सोडून नाचू शकल्या त्या भक्ती रागामुळे. म्हणून भगवंत म्हणतात, मी वैकुंठात योग्यांच्या हृदयात किंवा सूर्यमंडळात राहत नाही, तर हे नारदा, जिथे माझे भक्त गातात तिथे मी राहतो. सुघोषाचा एक अर्थ आकाशवाणी असेल. देवकी वसुदेवाच्या विवाहाचा रथ कंस चालवीत होता. तर त्याला संबोधून आकाशवाणी झाली की अरे मूर्खा, तू जिला रथात बसून घेऊन चालला आहेस तिचा आठवा पुत्र तुला मारणार आहे. ही आकाशवाणी ऐकताच त्याने जोडप्यावर तलवार उपसली. तेव्हापासून भीतीने श्वासागणित तो भगवंताला आठवू लागला. अर्थात ही विरोधा भक्तीच झाली.
नामाचा गजर गरजे भीमा तीर, चारी वेद भाट होऊनी गरजती, सनकादिक गाती कीर्ती तुझी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. अशा सुघोष श्री विष्णूंचा जय जयकार करू. चारशे एकोणसाठ. सुखदह, भक्तांना सुख देणारा, आनंददायी, आरामदायी, प्रसन्न वाटणारा, ज्याचे नाम रूप गुण भक्ताला आनंद विसावा देतात. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगरू बाप रखुमा देवी वरू, सर्व आनंदाचा ठेवा आगर. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा बोलावो लाहो. ज्ञानेश्वरी नऊ पाच. भगवंता, आपण सुखरूपी अमृताचे डोह आहात, म्हणून आम्ही आपल्या इच्छेनुसार शांती गारवा प्राप्त करून घेतो. आनंदाचा आनंद राम, श्रीराम जय राम जय जय राम. सुखकारक हा आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्याचे सुंदर धाम, स्वानंदाच्या ठाई राम. राम नाम सुखदायक राम, सकल सुखाचा सागर राम, श्रीराम जय राम जय जय राम. गुणाकरम सुखाकरम कृपाकरम कृपापरम, सुरद्विषनिकंदनम नमामि गोपनंदनम. श्रीकृष्णाष्टकद्वयम सहा. कंसाने धनुर्यागाच्या निमित्ताने सर्व गोकुळवासियांना बोलावले तेव्हा श्रीकृष्ण बलरामांना पाहून मथुरावासी अतिशय सुखावले. त्यांनी पुष्पवर्षाव केला. काहींनी आपल्या डोळ्यांच्या द्वारे त्याला हृदयात बसवून त्याच्या आनंदमय स्वरूपाला आलिंगन दिलं. भगवंतांनाही स्मितहास्यपूर्वक दृष्टीचा अमृत वर्षाव करून त्यांचा सन्मान केला. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्यांनी त्यांना भेटवस्तू देऊन आनंदाने त्याची पूजा केली. गोपींनी असं काय तप केले आहे की जेणेकरून परमानंद देणाऱ्या त्या दोघांना त्या नेहमी पाहतात. कंसाच्या वधामुळे देवतांनी पुष्पवृष्टी केली. ऋषी, योगी, तपी, याज्ञिक, साधू, संत, सज्जन सारी चराचर सृष्टी मुक्त झाली. अशा सुखद श्री विष्णूंचं ध्यान करू.
चारशे साठ. सुरतः निस्वार्थी प्रेम करणार, निरपेक्ष प्रेमी, हितैषी, अनुराग, समर्पण. प्रेम कृष्ण का प्रेम कृष्ण मेघ, स्वयं कृष्ण ही निर्मल प्रेम. हमें मिले बस एक मात्र वह, वही हमारा योगक्षेम. राधा माधव चिंतन. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणं सुहृत्. गीता नऊ अठरा. ईश्वर सर्व भूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति. गीता अठरा एकसष्ट. परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे. शांत, दास्य, सख्य, वात्सल्य आणि मधुर हे प्रेमरूपा भक्तीचे पाच स्तर आहेत. रूप माधुर्य, वेणू माधुर्य, प्रेम माधुर्य, लीला माधुर्य हे माधुर्य चतुष्टय स्वयं ब्रजनंदन श्रीकृष्णात प्रकाशित आहेत. रसो वैसह रसाहा म्हणजे उत्कट प्रेम. आपण म्हणतो ना, प्रेमाचे भरते आले, प्रेम उफाळून आले. अत्यंतिक प्रेमातच हे शक्य आहे. राधा ही कृष्णाची दिव्य रसमाधुरी आहे. राधाकृष्ण प्रेमाचे अद्वैत प्रतीक आहे. ब्रजगोपीने कृष्णावर निरपेक्ष प्रेम केले. एकदा कृष्णाने भयंकर डोके दुखत असल्याने सोंग केले. मग कोणाच्या तरी पायाची धूळ लागल्यावर माझी डोकेदुखी थांबेल. पण सर्व पट्टराण्यांना वाटले की पतीला पायधूळ लावली तर नरकात जावे लागेल, म्हणून सर्वांनी नकार दिला. पण ब्रजगोपींना कृष्णाच्या सुखासाठी नरभोग चालणार होते, म्हणून त्यांनी आपल्या पायाखालची धूळ दिली व कृष्ण बरा झाला. हे प्रेमाचं प्रतीक तेच आज गोपीचंदन प्रसिद्ध आहे. रासलीलेतील कृष्ण विर विरह पुनर्मिलन तोही त्याचे अनन्य प्रेमात ऋणी राहिला. कृष्ण गोपींचा खूप सुंदर संवाद भागवतात गुंफलेला आहे. कृष्ण सुदामा, कृष्ण अर्जुन हे तर प्रेमाचे भक्तीचे दीपस्तंभ. अशा भक्तांसाठी पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युत परत मश्नामी प्रयतात्मनः. गीता नऊ सव्वीस. प्रेमाचा स्वीकार करतो तो व अनन्या चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. गीता नऊ बावीस. अशा हृदयस्थ सुहृद श्री विष्णूंना त्रिवार वंदन करते. चारशे एकसष्ट. मनोहर, मनहरण करणारा, मनमोहन, चित्ताकर्षक, चित्चोर, ज्याच्या सौंदर्याने माधुर्याने मोठे मोठे महात्मे, ब्रह्मज्ञानी, तपस्वी अशा सर्वांचे मन आकर्षण घेतले, ज्याच्या अद्भुत अनंत परिपूर्ण ऐश्वर शक्तीने शिव ब्रह्माला सुद्धा चकित केले, त्या सर्वांचे मूळ आश्रय तत्व स्वयं भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्यांची अनुकूलता युक्त अनुशीलन आहे, त्याचेच नाव उत्तम भक्ती आहे.
जे कार्य श्रीकृष्णाला आवडेल, रुचेल, सुख वाटेल ते केल्याने भक्तिरस निर्माण होतो. ते आपल्याला अधिकाधिक आवडू लागतो. तो मज व्हावा, तो मज व्हावा. प्रेमशून्य जीवन हे शून्य आहे. भगवंताने प्रेम प्रत्येकाच्या हृदयात ठेवले आहे. या मनमोहनाला पाहिले, आठवले तरी दिवसाचा क्षीण दुःख यातना कमी होतात. वेणूचा मधुर स्वर कानी पडताच अगदी गुरे वासरे, नदी नाले, पर्वत डोंगर दऱ्या, पशुपक्षी आपापसातले वैर विसरतात. वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे, हो वेणुनादे गोवर्धनु वाजे. अधीर झालेल्या गोपींना शृंगाराचे वस्त्राचे भान नाही. उलट सुलट कामे करतात. त्याला लोणी खायला, नर्तन करायला बोलवतात. त्याच्यासाठी व्रतवैकल्य करतात. ज्याच्या रूपाचे काय वर्णन करावे? नुसता त्याचा एक नेत्र कटाक्ष सर्व विषयासक्ती नष्ट करतो आणि त्याचा प्रेम दिवाना होतो. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयं मधुरम गमनं मधुरम मधुराधिपते रखिलम मधुरम. महाप्रभू वल्लभाचार्यांचे मधुराष्टक मूर्तिमंत कृष्णरूप साकारते. कृष्ण म्हणजे कृष्ण अधिक ण अधिक अ, उत्कृष्ट उत्तम भक्ती प्रदान करणारा. कर्षती सर्व कृष्ण, जो सगळ्यांना आकर्षित करतो. पापम कर्षयती निर्मूलयती, अनेक जन्मातील पापांचा नाश करणारा अशा मनमोहन श्री विष्णूंना शतशः प्रणाम. चारशे बासष्ट. जीत क्रोध, क्रोधावर विजय मिळवणारा. अपामृद उपस्पृश्य वाजपेय फलम लभेत. ब्रह्मचारी जित क्रोध सत्यसंधस्त्व हिंसक जितासनो जित क्रोध पश्चान्मत्र मुदीरयेत. ब्राह्मणो ब्रह्मविद्यायां च क्षत्रियो राज्यमाप्नुयात. वराह अष्टोत्तर शतनाम सतरा. कृष्ण भावना भावित भक्त फक्त क्रोधावर नियंत्रण मिळवू शकतो, कारण संयमेंद्रिय ग्रामम सर्वत्र समबुद्धया. गीता बारा चार. एकनाथ महाराज शांती ब्रह्म म्हणून ओळखले जात. एकदा एका यवनाने त्यांची परीक्षा घ्यायची ठरवले.
एकनाथ गोदा गोदावरीतून स्नान करून आल्यावर तो त्यांच्या अंगावर थुंकला. म्हणून एकनाथ परत स्नान करून वर आले. परत तो थुकला. असे शंभर वेळा तो थुकला. पण एकनाथ एकदाही चिडले नाहीत. त्यांची शांती भंग पावली नाही. उलट यवनाला म्हणाले, बरं झालं, त्या निमित्ताने माझे गंगा स्नान झाले आणि माझी पापे नष्ट झाली. हे ऐकल्यावर यवन खजील झाला आणि त्यांच्या पाया पडला. अहो, प्रत्यक्ष पांडुरंग श्रीखंड्या बनून त्यांची सेवा करीत होता. असे शांती ब्रह्म जितक्रोध होते. शिशुपालाचे नव्याण्णव अपराध जितक्रोध श्रीकृष्णाने माफ केले व शंभराव्या अपराधाला आपल्या सुदर्शनाने त्याचे मस्तक उडवले. तेव्हा त्याची प्राणज्योत भगवंतात विलीन झाली. पार्षदांना तीन जन्माचा शाप होता, त्यातून मुक्त झाले. उन्मत्त झालेल्या कालियाच्या फण्यावर नर्तन म्हणजे त्याच्या अहंकाराचा नाश केला. त्याला रमणीक द्वीपात कुटुंब कबिल्यासह स्थान दिले. सर्पफणीवर कृष्ण नाचला यमुनेच्या डोही. प्रल्हाद बाळाच्या रक्षणार्थ भयंकर नृसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूला ठार केले. पण प्रल्हाद जवळ जाताच क्रोध शांत करून त्याचे मस्तकाचे अवग्रहण केले. अशा श्री विष्णूंचा जितक्रोध हा गुण ग्रहण करायचा प्रयत्न करू. चारशे त्रेसष्ट. वीरबाहू, पराक्रमी बाहू असलेला महाबाहू, दीर्घबाहू, योद्धा, जवान, वीर, अतिशय बलवान. शौर्याचे गुणलक्षण रथी, महारथी, अर्धरथी यांच्यात होते. कार्तवीर्याला तर सहस्त्रबाहू होते. बलाढ्य असुरांबरोबर लढण्यासाठी वीरबाहू देवतांचे तुंबळ युद्ध होत असे. रावण चित्रांगदा यांचा एक पुत्र वीरबाहू, धृतराष्ट्राचा एक पुत्र वीरबाहू. तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहू भव विश्वमूर्ते. गीता अकरा सेहेचाळीस. या सर्वांना निर्माण करणारा तो संन्यासस्य महाबाहो पंचएतानि महाबाहो चतुर्भुज. गीता अठरा तेरा. अशा श्री विष्णूंना साष्टांग दंडवत. चारशे चौसष्ट. विदारण, अधर्म्यांचा नाश करणारा, अधर्म्याला शासन करणारा, जयद्रथ बंधू. अधर्माची आवही तोडी, दोषांची लिली फाडी, सज्जनांकरवी गुढी, सुखाची उभवी. ज्ञानेश्वरी चार बावन्न. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. चा गीता चार, सात आणि आठ. धर्म समाजात जेव्हा जेव्हा अराजक अराजकता माजते, धर्माची चौकट विस्कळीत होते, लोप होतो, तेव्हा भगवंत धर्माची पुनर्बांधणी करतात. भागवतात म्हटले आहे की धर्मतत्वे म्हणजेच भगवंताचे नियम. केवळ भगवंतच धर्माची स्थापना करू शकतात. म्हणून धर्मतत्वे म्हणजे साक्षात पुरुषोत्तम भगवान यांच्या आज्ञाच आहेत. धर्मम तू साक्षात भगवत प्रणीतम. भगवताच्या भगवंताच्या आज्ञेनुसार धर्मतत्वांना स्थापित करणे हाच वेदांचा उद्देश आहे. आणि गीतेच्या शेवटी भगवंत स्वतःच आज्ञा देतात की त्यांना शरण जाण्यावाचून इतर कोणतेही परमोच्च धर्मतत्व नाही. अशा विधारणा श्री विष्णूंना शरण जाऊया. अशा प्रकारे श्लोक क्रमांक बासष्ट आणि नाम चारशे चौसष्ट येथे संपन्न झाली. हरि ओम.